सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
एक मराठा, एक मराठा, ओबीसी आरक्षण मिळालंच पाहिजे, ओबीसी आरक्षण मिळालंच पाहिजे. एक मराठा, एक मराठा, ओबीसीतून आरक्षण, मराठ्याला आरक्षण, मराठ्याला आरक्षण.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अब्दुल सत्तार हे पैठणच्या दौऱ्यावर आले असता मराठा आंदोलकांनी त्यांचा ताफा अडवत आरक्षण मुद्द्यावर भूमिका स्पष्ट करण्याचा आग्रह धरला. नाथसागर धरण पूर्ण क्षमतेने भरण्याच्या मार्गावर आहे. त्या संदर्भात पालकमंत्री यांचा पाहणी दौरा नाथसागर धरणाच्या गेटजवळ आला होता. तेव्हा मराठा आंदोलकांनी त्यांचा ताफा अडविला व एक मराठा लाख मराठा, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या अशी प्रचंड घोषणाबाजी केली. त्या दरम्यान पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी आंदोलकांशी चर्चा करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी छत्रपतींच्या चरणापुढे नतमस्तक होत मराठा समाजाला आरक्षण देणार अशी शपथ घेतली आहे आणि ती मी पूर्ण करणारच अशी ग्वाही दिली आहे. परंतु मराठा आंदोलक यांना मराठा समाजाला आरक्षण हे ओबीसीतून पण 50%च्या आत ही मनोज जरांगे यांची मागणी आहे. त्या संदर्भात आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट करा. तसेच पैठण तहसील कार्यालय येथे कुणबी नोंदी मिळूनही प्रशासनाकडून प्रमाणपत्र मिळण्यास बऱ्याचशा अडचणी येत आहेत, त्यावर तत्काळ उपाययोजना करा अशी विचारणा केली. त्यावर पक्षाची भूमिका ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सांगतील. तसेच जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना तत्काळ आदेश करत पैठण तहसील कार्यालयाच्या कामाचा आढावा घेऊन कुणबी प्रमाणपत्र मिळण्यास ज्या अडचणी येत आहेत त्या तत्काळ दूर करा असे सांगितले आहे. यावेळी मराठा आंदोलक अनिल राऊत, पवन शिसोदे, साईनाथ कर्डिले, महेश गिरजे, प्रशांत देशमुख, जयदीप खरात, पिंटू आरगडे, श्याम काळे, हरिभाऊ बोडखे, सुधाकर सुलताने, महेश वाघे आदींनी पालकमंत्र्यांना लेखी निवेदन दिले. पालकमंत्री यांनी निवेदन स्वीकारताना मी आंदोलनातून घडलेला नेता आहे, त्यावर मला आंदोलकांची किंमत आहे म्हणून रस्त्यावर उतरून तुमच्याशी संवाद करतो आहे असे म्हणत पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी आंदोलकांशी हस्तांदोलन करत निवेदन स्वीकारले. Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके, पैठण.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.